आपल्याला योग्य मार्गदर्शक खूप आवश्यक आहे. कारण मा गाईडन्स हे खूप इम्पोर्टन्स आहे. गाईडन्समुळेच आपण अ, पुढचा अभ्यास कसा करायचा हे ठरवू शकतो.
बरोबर. एक्झॅक्टली.
आपल्या बुक लिस्ट काय असायला पाहिजे हे ठरवू शकतो.
हं.
आणि सुरुवात सुरुवात करताना कोणीतरी अशा व्यक्तीचा गाईडन्स घ्यायला पाहिजे, की खरंच त्याच्यामध्ये काहीतरी व्हॅलिड पॉइंट्स आहेत. आणि प्रत्येकाकडून जे आपल्याला पटणाऱ्या गोष्टी आहेत त्या घ्यायला पाहिजे. स्ट्रॅटेजी एखाद्याची एक्झॅक्टली आपण फॉलो कधीच करू शकत नाही.
बरोबर.
आपली स्वतःची वेगळी स्ट्रॅटेजी असते.
राइट.
आणि ती स्ट्रॅटेजी आपण स्वतः बनवायला पाहिजे, की एखाद्याने असं केलं. आता समजा मी माझंच सांगते, मी ग्रुप डिस्कशन केला, मी फोनवर अभ्यास केला, तर प्रत्येकाचा फोनवर किंवा ग्रुप डिस्कशननी अभ्यास होईल असं नाही आहे. प्रत्येकाचं स्वतः वाचल्यानंतरच त्यांना समजतं. तर ती स्ट्रॅटेजी आपली ठरवली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की पेशन्स खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे एखादा रिझल्ट गेला तरी आपल्याला आपल्याला माहिती आहे की आपला रिझल्ट कसा गेला, आपल्याला काय चुका झालेल्या आहेत आणि ज्या आपण पुढच्या अटेम्प्टमध्ये क्लॅरिफाय हो होऊ शकतात, सुधारू शकतो. तर या चुका सुधारून पुढे पुन्हा अभ्यास करत राहणं हे खूप आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट कन्सिस्टन्सी. एक दिवस तुम्ही पंधरा पंधरा तास किंवा बारा बारा तास अभ्यास करत आहे आणि दुसऱ्या दिवशी काहीच नाही, असं नको व्हायला.
<chuckles>
आणि मला असं वाटतं की क्वांटिटी जो अभ्यास आहे त्याच्यापेक्षा क्वालिटीवर जास्त भर द्यायला पाहिजे, की असं काही आवश्यक नाही की तुम्ही खूप अ, दहा दहा कंटिन्यू दहा दहा तास अभ्यास करायलाच पाहिजे.
एक्झॅक्टली.
तुम्ही म्हणजे तुमचा वेळ ठरवा, तुमचे अ, टाईमटेबल बनवा, काय तुम्हाला किती सब्जेक्ट को किती वेळेत कंप्लीट करायचे आहे, तुमची स्ट्रॅटेजी कशी असायला पाहिजे ते ठरवा आणि त्याच्या हिशोबाने अभ्यास करा. आणि स्वतःला वेळोवेळी ॲनलाइज करत राहा. म्हणजे रोज तुम्ही समजा एखादा टॉपिक वाचलेला, त्या टॉपिकवरती रात्री प्रश्न सॉल्व्ह करा. प्रत्येक दिवसाची रिव्हिजन प्रत्येक दिवशी व्हायला पाहिजे, की खरंच तुम्ही आउटपुट ओरिएंटेड अभ्यास केलेला आहे किंवा नाही.